तर गायज गुड मॉर्निंग, नमस्कार. मी तुमचा काशा ब्लॉगर. तर सकाळ सकाळी बघू शकता तुम्ही, कालच्या ब्लॉग मध्ये बघितलं असेल तुम्ही, आम्ही इथं मढीला आलतो बरं का. तर इकडे बघा, सकाळी आवरून सगळेजण बसले तिकडं. आम्ही तिकडे जाऊन सकाळी जाऊन नदीला इथं आंघोळ वगैरे करून आलो. मस्त इथे नदी होती, तेव्हा काय आपण तिथला काय शूट घेतलेला नाही. तर बघू शकता इकडे सगळेजण बसले आवरून आंघोळ वगैरे करून, जेवण बनवायचं तयारी चालू आहे. इकडे बघा, इकडे मम्मी बसले, आजी बसले. बघा हे. काय आता नाश्ता झालाय, तर नाश्ता करून घ्यायला लागलोय आम्ही. इकडे नाश्ता बनवलेला बघा मम्मीने आणि आजीनं. काय सगळ्यांना तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही आलतो इथं नेमकं म्हणजे नवीन वर्षाचा आज स्टार्टिंग दिवस आहे बरं का. नवीन वर्ष आहे, आजपासून चालू आहे. तर आम्ही नवीन वर्षाबद्दल मी आलतो इथं मढीला दर्शन घ्यायला. तर बघा इकडं तुम्हाला दाखवतो आता मढीचं प्लेस, म्हणजे इकडं बाहेरून. इकडं बघा हे सगळं पार्किंग आहे बरं का. इकडं बघा पार्किंग आहे हे सगळं. अजून आज आपल्याला थोड्या वेळानं जायचं आहे. तर इथं एक देवाला नैवेद्य वगैरे करायला लागलेत, तर आपल्याला अजून थोड्या वेळानं जायचं. तर आम्ही आलतो आता दुकानात, किराणा दुकानात. तर आपल्याला थोडं सामान कमी पडलेलं, ते मग ते सामान घ्यायला आलोय. इकडे बघा, तर आम्ही मीठ घेऊन चाललोय. इकडे बघा, दाखवा मीठ.
क्रिस का सुनने का गाना, क्रिस का गाना है सुनने का.
बाबाला पुरणपोळीचा निवद.
इनका.
तर काय आता निवद चालू आहे बरं का, अजून झालेलं नाही. आता
सगळे झाले.
2 वाजलेत, अजून झालं नाही बरं का. यांचं निवेद करून द्यायचंय.
भजे काढायचं आहे आणि कुरडे काढायचं आहे, पापड्या तळायचं आहे.
हा.
झाले आता ताट भरायचं आहे, निवद न्यायचं आहे.
हा.
सगळं झाले आता.
तर काय आता एवढंच राहिलंय. तर चला मग आता थोड्या वेळानं जाऊ आपण दर्शन करायला.
झाले, आवरले.
तुम्हाला हे मंदिर दिसायला लागलेत का समोरचे? आपल्याला नंतर ना थोड्या वेळानं तिकडे जाऊ आपण. आपल्याला अजून काय आपल्या नैवेद्य ते काय झालं नाही अजून, त्यामुळे आपण थांबलेलो आहे. तर आता अजून थोडंसं आपल्याला तिथं सामान कमी पडलेलं आहे किराणा दुकानामध्ये, तेच आणायला चाललोय. तर चला. आज.
तर काय आता आम्ही चाललेलो आहे देवाच्या दर्शनाला. इकडे बघा सगळं सामान वगैरे जागून ठेवलेलं आहे. तर इकडे बघा फॅमिली सगळं चाललेलं आहे पुढं. हे बघा. हा.
ओम नमो आदेश.
तर गाईज मी पण पहिले बार आलो बरं का, पहिलं कधी इथं आलो नव्हतो. तर नारळ वगैरे घ्यायला लागले सगळेजण घरचे फॅमिली. इकडे बघा इथं चादर चढवतात बरं का, चादर पण घ्यायचं आपल्याला. सो 2026चा फर्स्ट दिवस आहे म्हणून, पहिला दिवस आहे म्हणून एवढं गर्दी आहे बरं का इथं. ते बघा अजून सकाळी लई गर्दी होती, सगळ्या गाड्या गेल्यात आता. गर्दी कमी आहे, अजून पण गर्दी आहे इकडं. तर काय आता मम्मीनं माझ्यासाठी नारळ घेतलेत बरं का, म्हणजे माझ्यासाठी नवस मागितलेलं म्हणून मी गाडीचं नाद सोडा, म्हणजे मला पहिलं गाडीचं नाद जास्त होतं. मम्मीची माया बाय की मम्मीची जागा कोणच घेऊ शकत नाही, आई ते आई असते आपली. इकडे पप्पा सगळं आरती ताट वगैरे धरून उभारलेत. इकडे बघा आता आपल्या चुलत्यांना पण सगळं आरतीचं ताट वगैरे घेतलंय बघा. बघा आरतीचं ताट. काय आपलं दर्शन बाहेरूनच झालं बरं का, कारण की मंदिरचं काम चालवलंय. इथं मेन मंदिर आहे बरं का इकडं. हे बघा इकडं हे मेन मंदिर आहे. सगळीकडे इकडं बांधकाम चालू आहे, त्यामुळे आपल्याला काय मेन आतमधून दर्शन भेटलं नाही, इथून बाहेर आपल्याला दर्शन भेटलेलं. हे बघा हे सगळं इकडे मेन मंदिर आहे बघा समोर इकडं. आज नवीन वर्षामुळे एवढं गर्दी आहे बरं का पब्लिक. बघा आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, त्यामुळे एवढं गर्दी आहे. तर आता मेन मंदिरचं दर्शन घेऊन आता दुसऱ्या मंदिराकडे चाललोय आम्ही. हे बघा इकडे समोर. आता इथं एक दर्शन घ्यायचं आहे, अजून 2-3 मंदिर आहेत बरं का, तिकडे पण जायचं आपल्याला. चला हे बाहेरून प्लेस बघा. बाहेरून असं मंदिरचं बांधकाम चालवलंय ते, म्हणजे आतून वेगळं दिसतं आणि बाहेरून वेगळं दिसतं बघा.
हे बघा, पलीकडच्या साईडला मेन मंदिर आहे. बांधकाम चालू असल्यामुळं काय आपल्याला तिकडं मेन मंदिराच्या इथं दर्शन काय भेटलेलं नाही, बाहेरूनच आपल्याला दर्शन भेटले. बघा. तर मित्रांनो, आता आपण दुसऱ्या मंदिराच्या इथं आलोय. तीन चार मंदिर आहे तिथं. हे बघा, तिथे एक मंदिर आहे. ते या साईडला गार्डन पण आहे बरं का. नाईटला एक नंबर आहे असं, म्हणजे दर्शन वगैरे करून इथं येऊन बसायला असं फ्री एकदम भारी असं गार्डन पण आहे बघा इथं. हे बघा इकडं. आता सगळे देवाचे दर्शन वगैरे झालेले आहे मस्तपैकी. तर आता चाललोय, आता मस्त जेवण वगैरे बनवलेलं आहे ते मग आता जेवायचं आणि परत निघायचं, आपल्याला दुसरीकडे जायचंय. तर उशीर व्हायला लागलाय. तर चला मग आता सगळं एकदम भारी असं. तर काय कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की डोंगरावर आपण काल रात्री घाट चढत होतो.
दर्शन झालेलं आहे.
नाईटला काय आपल्याला तुम्हाला काय एवढं दाखवू शकलं नाही. तर आता बघून घ्या तुम्ही इकडं किती हायटेड वरती इकडं बघा, इकडं असं डोंगर आहे. आणि परत आपल्याला त्या मंदिरावर जायचं, तुम्हाला दिसतंय का ते? आता तिथं जायचंय, तिथं पण जाऊन आपल्याला दर्शन घ्यायचंय. इकडं बघा. तर चला मग आता आपल्या तिथं गाडी ती लावली, तिथं जाऊन आता जेवण वगैरे करायचंय. जेवण वगैरे करून परत आपल्याला निघायचं इथून. तर चला, तर इकडे बघा सगळेजण आलेत दर्शन वगैरे करून. कसं झालं दर्शन सांगा बरं जरा आमच्या ब्लॉग मध्ये.
दर्शन भारी झाले एकदम, एक नंबर.
एक नंबर,
एकदम मस्तपैकी दर्शन झालं, फिरून आलो, दर्शन घेतलो आम्ही, नारळ बी फोडले तिथं आम्ही.
हा
एक नंबर झालं दर्शन झालं.
हा.
पाहिजे आकडे कर गाणं बोलू.
बाबाचे चांगलं
ए बाबा
अलक निरंजन
भेटलं आम्हाला.
अरे
आदेश, अलक निरंजन आदेश.
तर आता आम्ही सगळेजण जेवायला बसलो बघा इकडं. मस्त जेवायचं आता. हे बघा जेवण. तर काय आता इथून आवरून आम्ही निघालेलो आहे. इकडे बघा, इकडं सगळं आवरून मालबिल सगळं गाडीमध्ये टाकून सगळं सामान वगैरे आवरून सगळेजण गाडीमध्ये बसलेले आहेत. तर आता मी पण गाडी चालू केलेली आहे. तर चला मग आता इथून आता आपल्याला दुसरं एक खाली एक मंदिर आहे बरं का. तिथे एक जाऊन तिथं पण दर्शन घ्यायचं आपल्याला. उशीर व्हायला लागलाय संध्याकाळ. तर काय आता आम्ही निघालेलो आहे बघा, आपल्या पाहुण्याची गाडी पुढे चालली आहे. <laughs> तर बघा ते पुढे कसं करायला लागलेत. <laughs> इकडं कसं एकदम खोल असं तरी.
कालाकडे काय?
ठीक आहे.
तर गाईज आलोय आम्ही इथं दुसऱ्या मंदिरापाशी. तुम्हाला दिसत दिसत असेल हे चैतन्य कानिफनाथ मंदिर. इथं आलोय बघा. हे इकडं आपल्या गाड्या वगैरे लावले इकडं. हे बघा इकडं. इथून आपल्याला पटापट दर्शन वगैरे घ्यायचं आहे. दर्शन वगैरे घेऊन जायचं, आपल्याला उशीर व्हायला लागलाय. आपल्याला जत्रा पण आहे बरं का. ते जत्रा पण करायचं आहे आणि आपल्या चुलत्याचं बड्डे पण आहे बरं का. तुम्हाला सांगितलं नाही सकाळपासून, तर आता सांगतो. आपल्या चुलत्याचा बड्डे आहे, तर बड्डे करायचं आहे. 1 जानेवारी दिवशी त्यांचं बड्डे आहे. आता आपल्याला सगळ्या देवाचे दर्शन घेता घेता पूर्ण रात्र झाली, संध्याकाळ झाली. इकडं बघा, हे एक लास्ट मंदिर आहे. आता याचं दर्शन घेऊन ह्या देवाचं दर्शन घ्यायचंय आणि इथून आपल्याला जायचं पुढं आता. तर आता आपल्याला इथून चढून जायचं बरं का. हे पायऱ्या लय मोठ्या आहेत, दिसत दिसत तेवढं नाहीत, लय मोठ्या पायऱ्या आहेत बरं का.
बरं का.
तुझे सावकाश सावकाश.
तर मित्रांनो, आपण आतमध्ये आलेलो आहे दर्शनाला. बघा आतमधून असं आहे. एक नंबर असं सजवलेलं आहे, दिवा बिवा लावून भारी वाटतं एक नंबर असं. तिथल्यापेक्षा इथं जरा इथं, कारण की मेन मंदिर आहे म्हणून इथं एवढं सजवलेलं आहे बरं का. दिव्या वगैरे असं भारी सजवलेलं आहे, एक नंबर रांगोळी वगैरे काढून.
ओम आनंदमय कोश नमः स्वाहा. ओम प्राणमय कोश नमः स्वाहा.
काय तिथं हत्ती पण आहे बरं का. कानिफनाथजी इथं ते त्यांचं स्टॅच्यू आहे बरं का, पुतळा हत्तीसोबत.
थांबा, बायकोला दाखवायचं आहे.
तर गाईज, आपण त्या मंदिरावरून, मेन मंदिरावरून आलेलो आहे. आता इकडं रस्त्यामध्ये खेडेगाव लागतंय बरं का. हे आपली कुलस्वामिनी म्हणजे आपली आमच्या घरातली म्हणजे कुलदैवत आहे बरं का इथे हे मंदिर इथं. तसंच आपल्या इथं पाय पडून जायचं आहे. तर इकडं गाड्या वगैरे लावल्या आणि तिथलं काय आपण निघायचं काय तुम्हाला व्हिडिओ काढला दाखवलं नाही व्हिडिओ काढून. तर बघा, सांगा आपण काय पुण्य केलं की आपण नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसात एवढं एकदा एका दिवसात एवढं दिवस दर्शन घ्यायला लागलो?
मग आपण पुण्यवान आहे.
हा.
पुण्यवान आहे, एवढं कुठं दर्शन होत नाही.
एका दिवसात आपण एवढे देवाचे दर्शन घ्यायला लागलो. अजून पण रात्र झाली तर अजून आपलं दर्शन घ्यायचं सपन आहे.
चालू आहे.
हा?
परंतु वेळ भेटत नाही. नवीन वर्षामध्ये वेळ भेटला म्हणजे आपण नशिबान आहे.
आपण गेल्या जन्मात काय पुण्य बिण्य केलं?
पुण्य केलेलं आहे, पुण्य केलेलं आहे.
आता आम्ही केक बिक घेतले बरं का. तुम्हाला काय आपण ब्लॉग वगैरे काढून काय दाखवलं नाही, कारण की आपलं जरा गडबड आहे गाडीमधलं, आपल्याला जायचं पुढं जत्रेला, त्यामुळं आपल्याला काय एवढा वेळ भेटत नाही आणि आपल्या मोबाईलमध्ये चार्जिंग पण नाही, त्यामुळे स्विच ऑफ पडायला लागलंय. पण गडबडमध्ये करायला लागलो आपल्या चुलत्याचा बर्थडे म्हणून केक पण घेतलेले. आपल्या पाहुणे पाहुणे आले बरं का गावावरून, तिचा पण बर्थडे, मग काय त्याला पण केक घेतलेले. तर चला मग आता बर्थडे सेलिब्रेट करू. तर चला पुढे. Happy birthday to you, happy birthday to you, day to you, happy birthday to you. तर काय आता मस्तपैकी बर्थडे वगैरे झालेले. आता चाय मागवलेले, चाय वगैरे प्यायला लागलोय सगळं. आपले दादा चाय मागवले बरं का बर्थडेच्या पार्टीसाठी. इकडे बघा, यांचा पण बर्थडे झाला. आता सगळं चाय वगैरे मागवलं, चाय प्यायला लागले जरा सगळे. तसं जर आपले व्हिडिओ पण जरा कटकट आलेच बरं का. आपलं काय मोबाईल चार्जिंग नसल्यामुळं काय आपण काय एवढं व्हिडिओ काढले नाही. तर गाडी आता यांची चेंज झालेली आहे बरं का आपल्या पाहुण्याची. या गाडीतून आपल्या गाडीत यायला लागलेत आता. आता त्यांच्या गाडीतून यांच्या आपल्या गाडीमध्ये यायला लागलेत. चुलता चाललाय बरं का इथून वैजापूरला. तर आपल्याला इथून जायचं गेवरायला. इथून रस्ता चेंज होणार आहे. तर गाईस, आता फायनली घरी आलोय. इकडे घरचे सगळे घरामध्ये गेलेले आहेत. तर आता मी इथं गाडीत बसलोय, कारण की आपल्याला व्हिडिओ एडिटिंग करायचं आहे. आज खूप फिरलो आपण मस्त. आज नवीन वर्षाचा स्टार्टिंगचा दिवस आपण आज खूप फिरलो आणि ते पण असं बाहेर कुठं फिरलो नाही, देवाच्या मंदिरात फिरलो की एवढे देवाचे दर्शन घेतले की आज 4-5 मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे आपण. आणि आपले चुलते वगैरे त्यांच्या गावाला गेले. तर आपल्यासोबत हे पाहुणे पण आलेत बरं का. त्यांनी आता उद्या जाणार आहेत तिकडे तुळजापूरला. तुळजापूरचे पाहुणे आहेत, तर सकाळी जाणार आहेत. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि जाता जाता तसं सबस्क्राईब करून जावा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.